Hello friends, welcome to our channel. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की पुण्याची mhadaची लॉटरी चार हजार एकशे शहाऐंशी भव्य घरांची लॉटरी ही लाईव्ह आहे. जर आणि त्याची शेवटची तारीख ही वीस नोव्हेंबर आहे. जर तुम्ही अप्लाय केलं नसेल तर नक्की करा. तुमचे जे पेंडिंग डॉक्युमेंट आहेत, जर ते क्रोममध्ये व्हेरीफाय होत नसेल तर ब्राउझर चेंज करा, फायरफॉक्समध्ये करा किंवा इंटरनेट एक्सप्लोररमध्ये करा, पण ते व्हेरीफाय करून घ्या, ज्या अर्थी तुम्हाला अप्लाय करता येईल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका अशाच एका नवीन माहितीबद्दल की रावेतमधील फ्लॅट बघूया मित्रांनो, की जे रावेतमधील फ्लॅट की ज्या अर्थी तुम्ही हे लोकेशन कसं आहे व तुम्ही येथे घर घेण्यासाठी किती, अ, किती इच्छुक आहात त्याबद्दल ही माहिती घेऊ. पण रावेत हे अतिशय अतिशय डेव्हलपिंग असं ठिकाण आहे. पुनावळे वगैरे प्रमाणेच रावेत देखील, वाकडनंतर रावेत किंवा पुनावळे हे पूर्ण डेव्हलपिंग आहेत. अर्थातच तुम्हाला दोन हे रोड पण आहे इथे जाण्यासाठी आणि इथेच बाजूला मुंबई पुणे हायवे सुद्धा आहे. तर आपण भूमकर चौकापासून बघूया रावेत कसं आहे. तर मित्रांनो, भूमकर चौकपासून गेलं तर हे पूर्ण एरिया अर्थातच हा रावेत, then Kivale. तर इथलेच आज प्रोजेक्ट बघूया, कारण तुम्हाला कनेक्टिव्हिटी चांगली भेटते. जसं की mhadaमध्ये जर वाकड नंतरच तुम्ही पुनावळे, ताथोडे आणि रावेत याचाही विचार करा, कारण हे एक चांगलं डेव्हलपिंग ठिकाण आहे. अर्थातच हा मुंबई पुणे एक्सप्रेस तुम्हाला इथे जवळ आहे आणि हिंजेवाडी ही दहा ते बारा किलोमीटरवर आहे. तर अशाच या रावेतबद्दल आपण आजचे प्रोजेक्ट बघूया की कोणते आहेत त्या लोकेशनला प्रोजेक्ट. तर मित्रांनो, रावेत सर्च केल्यानंतर मला येथे एक, दोन, तीन आणि हे चार असे चार स्कीम कोड जसं आपल्या स्क्रीनवर दिसते ते ह्या रावेत लोकेशनला ह्या वेळेस आहे मित्रांनो. तर आपण सर्वांचे व्हिडिओ काढलेलेच आहे, तुम्ही जर बघितले नसेल डिटेलमध्ये तरीही ह्याच आपल्या <clears throat> YouTube चॅनलला, इन्व्हेस्टमेंट मराठीच्या यूट्यूब चॅनलला जाऊन ते नक्की बघा मित्रांनो. पाल्म, पाल्म स्प्रिंग याचे युनिट कमी आहे, कारण हा मागच्या वर्षीच लॉटरीमध्ये दोन हजार चोवीसच्या लॉटरीमध्ये हा प्रोजेक्ट होता, त्यामुळे याचे, अं, युनिट पण कमी आहे. त्यामुळे तिकडे फार न लक्ष देता माहेश्वरम वृंदा किंवा शुभांकर क्लारा किंवा सोलास्टा ह्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेले आहे, तर त्याबद्दल तुम्ही नक्की जाऊन आपल्या साईटवर चेक करा. जसं की शुभांकर क्लाराचं म्हणायला गेलं मित्रांनो, तर येथे तब्बल बत्तीस टू बी एच के आहे.
तर शुभांकर कालामध्ये बत्तीस टू बी एच के आहे. याचा scheme code nine nine zero eight B आहे. लिटिगेशन नाही मित्रांनो. आणि बत्तीस टू बी एच के आणि दोन one B H K. Location Ravet, balcony आहे तर येस मित्रांनो. कॉस्टिंग ही तुमची पंचवीस लाखापर्यंत जाईल आणि plus stamp duty, infra charges हे तीन ते चार लाख तुमच्याकडे एक्स्ट्रा होणे गरजेचे आहे. आणि याचं पोझिशन मित्रांनो दोन हजार अठ्ठावीस डिसेंबरला आहे. तर तुम्ही येथे नक्की अप्लाय करू शकता. हा एक चांगला प्रोजेक्ट माझ्या तरी मते आहे आणि लोकेशनही ठीक आहे, चांगला आहे. दुसरा जो की रावेतचा आहे, रावेत सर्च करतो, रावेत, तर तो आहे सोलास्टा. हा रेडी पोझिशन बिल्डिंगमध्ये आहे मित्रांनो, तरीही तुम्ही याला इग्नोर करू शकत नाही. अर्थातच या प्रोजेक्ट समोरून बाजूने एक हाय टेन्शन लाईन गेलेली आहे, तेही आपल्या डिटेल व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर अर्थातच येथे जनरल पब्लिकचे आणि एस सी कॅटेगरीमध्ये प्रोजेक्ट आहे. तर बावीस ते तेहतीस लाखामध्ये तुम्हाला तुमचा वन बी एच के भेटतोय आणि टू बी एच केचं बघू मित्रांनो कितीपर्यंत जातं. तर जसं की टू बी एच के मित्रांनो तुम्हाला जाईल तीस ते तेहतीस लाखामध्ये आणि वन बी एच के मन अर्थातच तेवीस लाखापर्यंत जाईल. याला बाल्कनी सुद्धा आहे आणि लिटिगेशन कसलंही नाही. रावेत या प्रशस्त ठिकाणी आहे. येथे two B H K two B H K नऊ लाखा नऊ फ्लॅट आहेत आणि वन बी एच के पाच फ्लॅट आहेत. येथे सर्व हे कॉमन बिल्डिंगमध्ये आहेत. अर्थातच तुम्हाला येथे तुम्हाला तुमच्या ॲमेनिटीजही वापरायला भेटेल. अर्थातच त्याचे तुम्हाला चार्जेस अर्थातच मेंटेनन्सही अधिक पडू शकतो. तरीही हा एक चांगला प्रोजेक्ट आहे. जसे की आपल्या मेन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रावेत, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की करा, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील येथे अप्लाय करण्याच्या आधी. युनिट तसे नऊचे टू बी एच केचे आणि लोकेशनही लोकेशनही चांगल्या ठिकाणी आहे. तरीही तुम्ही येथे नक्की विचार करू शकता. अजून एक याच्यामध्ये जो एक अजून एक प्रोजेक्ट आहे तो आहे माहेश्वरम रुंदा मित्रांनो. तर माहेश्वरम रुंदा हा रावेत भागातीलच प्रोजेक्ट आहे. अर्थातच ह्यावेळेस तीन चांगले two B H K one B H K तुम्हाला रावेत लोकेशनला आहे आणि जो पाल्म स्प्रिंग आहे तो मागच्या वर्षी होता, त्यामुळे येथे जास्त फ्लॅट नाही यावेळेस. तर येथे अप्लाय करून उगाचच कॉम्पिटिशनमध्ये आपले वीस हजार आणि सातशे रुपये अर्थातच गुंतवून ठेवण्यात अर्थ नाही. तरी जेथे प्रथम आहे त्याला तुम्ही प्रेफरन्स द्या. तर माहेश्वरम रुंदाबद्दल बघूया मित्रांनो. जसं की आपल्या स्लाइडमध्ये आहेच ते की लिटिगेशन नाही. रावेत एक नियर इस्कॉन, इस्कॉनच्या बाजूला आहे. फ्लॅट ह्यावेळेसच्या लॉटरीमध्ये चौदा आहेत, बाल्कनी सुद्धा आहेत व सर्व हे फ्लॅट वन आणि टू बी एच के मध्ये आहेत, सेकंड फ्लोअरवर आहेत. आणि फ्लॅट हे कॉमन बिल्डिंगमध्ये असल्या कारणाने तुम्हाला अमेनिटीज ही इथे वापरायला भेटेल मित्रांनो. कॉस्टिंग ही तशी सत्तावीस ते तीस लाखापर्यंत जाते, प्लस सम एक्स्ट्रा चार्जेस. तर याचे तुम्ही लक्षात ठेवा. आणि डिसेंबर थोडं लेट आहे मित्रांनो याचं, डिसेंबर दोन हजार तीस. जर तुम्ही थांबण्याची इच्छा असेल तर तुम्ही येथे नक्की अप्लाय करा मित्रांनो. तरीही हे होते आजचे रावेत भागातील फ्लॅट. तुम्हाला कसं वाटलं ह्या रावेत भागातील फ्लॅट व तुम्हाला कोणत्या एरियाबद्दल माहिती लागते ते मला नक्की सांगा. आणि अप्लाय केलं नसेल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा व ह्या वेळेसच्या लॉटरीमध्ये चांगले project L I G E W एससाठी आलेले आहेत, त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. कारण एम आय जी व एच आय जीसाठी काहीही प्रोजेक्ट नाही यावेळेस. त्यामुळे जर ई डब्ल्यू एस आणि एम आय जीसाठी एल आय जीसाठी चांगले प्रोजेक्ट आहे, एम आय जीसाठीही कमी आहे, तरीही तुम्ही यावेळेसच्या लॉटरीचा फायदा घ्या व तुम्हालाही यावेळेस घर भेटावं अशी आशा व्यक्त करतो. सध्या तरी इथेच थांबूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.